आधी वरली काढायची आता. इकडं फोटोची.
आता हे जे टीम बसलेली आहे तो सर्व कलावंत आहेत आणि हे ग्रामीण भागातले लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुका तालुक्यातील सायखान चिंचोली या ग्रामीण भागातले या गावाचे रहिवासी आहेत आणि ते सर्व गायक आहेत. ह्यांना गायकाचा छंद भरपूर आहे आणि या गायिकेच्या मध माध्यमातून समाज प्रबोधन करतात, जनजागृती करतात. हे खूप सुंदर कलाकार आहेत. तर उषाताई कर्वे, तुम्ही केव्हापासून संगीतामध्ये तुम्हाला हे कशा छंद, कशी आवड झाली आहे संगीतामध्ये?
मला लहानपणापासूनच गाण्याची आवड आहे.
हां,
आणि नंतर ह्या भीमगीताच्या आणि बुद्धगीताच्या गायनाला सुरुवात केली.
बरं बरं हां, ठीक आहे.
हं. तशी आमची गायन पार्टीसुद्धा आहे.
हां हां.
हं.
तुम्ही किती वर्षापासून गाताय?
वीस वर्ष झालं.
हां, ठीक आहे.
हं.
वयाच्या सहाव्या वर्षापासून.
वयाच्या वयाच्या सहाव्या वर्षापासून छंद आहे तुम्हाला.
होय.
वा वा, धन्यवाद ताई.
हं.
मग गाडे साहेब,
बोला सर.
तुम्ही पण गायक आहात
हो हो.
आणि
हं. आता लगेच लाडी नाही.
या संगीत क्षेत्रामध्ये
हो.
तुम्हाला संगीताची आवड आहे आणि त्या संगीताच्या माध्यमातून तुम्ही प्रबोध प्रबोधन करताय.
हो सर. हो.
मग तुम्ही तुम्ही किती वर्षापासून आहात?
मी चार पाच वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे सर.
बरोबर बोल.
चार पाच वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे.
हा, मग तुम्ही गायन करत असताना
हां.
मग तुम्ही पेटी वाजवताय, हार्मोनियम वाजवताय, तबला पण वगैरे वाजवताय का?
हो हो.
फक्त गाण्याची आवड आहे.
हो, गाण्याची आवड आहे.
गाण्याची आवड. वा वा वा.
ठीक.
आणि सुरेखाताई कर्वे एक खूप प्रसिद्ध गायक आहे ते.
येत आहे.
या गायकीच्या माध्यमातून आणि समाज प्रबोधनाच्या माध्यमातून धर्मराजा हलगरा या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी हा त्यांना गायनाचा छंद आहे, तर ते खूप सुंदर गातात. तुम्ही केव्हापासून गायन करता? संगीताची आवड केव्हा झाली?
मला कमीत कमी सहा सहा वर्ष होत आहे.
आणि
आणि ज्यावेळी मी ह्या या क्षेत्रामध्ये आले तेव्हा मला समजलं की आपण या संगीत वाद्यामध्ये आपण थोडं तरी काहीतरी शिकावं आणि आपले धर्मराज हलगरा यूट्यूब चॅनल त्या माध्यमातून मला खूप आनंद वाटला की आपण भरपूर शिकावं आणि तसेच भरपूर प्रत्येकाने आपल्याला सहकार्य करावं असे मी त्यांना विनंती करते.
त्या माध्यमात आणि याही पुढे तुम्हाला शिकण्याची आवड आवड आहे का?
याही पुढे हो आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
धर्मा धर्मराजा हलगरा या यूट्यूबच्या माध्यमातून हे गायिका आणि समाज प्रबोधनाचं काम खूप छान करतात आणि सुंदर त्यांचं गायन आहे. तरी ते आणखीन यापुढे शिकण्याची इच्छा आहे. तरी यांना चांगली व प्रबोधनाचं संगीताचं माध्यम आहे, खूप छान आहेत आहे. माझ्या धर्मराजा हलगरा यूट्यूबच्या वतीनं तुमचं हार्दिक स्वागत. जय भीम, नमो बुद्धाय.